मायबापू, आनंद पाठामधले तिसरे अभंग आहे हे. अच्युत आनंद दत्त पाठ करा, चुकवा येरझारा 84चा. पूर्वज उद्धरती अमालयातुनी, मोक्ष पदा लागोनी जाती त्वरे. तीतर जय घोष करीती निरंतर, धन्य वंशी पुत्र कुळ दीपक. बाळगीर स्वामी मने बापूजी सावध, होनी आनंद स्मरे वेगी. देव महाराज की जय. मायबापू, बाळगीर महाराजांच्या अभंगामधल्या एका एका शब्दामध्ये भावपूर्ण आंतरिक ज्ञान सांगितलेले आहे, ते आपण समजून घेऊ. म्हणे अच्युत म्हणजे काय? ज्याला कोणताच मळ नाही असा निर्मळ शुद्ध पवित्र पावन असा तो अच्युत आनंद दत्त जाण. कारण मायबाप हो, आनंद दत्त मालकाला पाहण्यासाठी आपल्याकडे दिव्यदृष्टी किंवा ज्ञानचक्षू नाहीत, आपल्याकडे चर्मचक्षू आहेत आणि त्याच्याने आपण आनंद दत्त मालकाला पाहू शकत नाही. म्हणून आनंद दत्त मालकाने या नरदेहामध्ये अंतकरण, मन, बुद्धी, चित्त, अहंकार हे पंचक दिलेले आहे. म्हणून तू याचा वापर कर व त्या आनंद दत्त मालकाला समजून घे. त्यांचा तुला हृदय मंदिरी आले की तुला तुझ्या येण्याचा भास होतो, तुझे अंतःकरण शुद्ध निर्मळ सद्गदित होते. म्हणून आनंद दत्त मालकाला या पंचकाद्वारे समजून घे व त्यांचे शुद्ध भावनेने पूजन कर, असे बाळगीर महाराज <clears throat> आपल्या सर्व अज्ञान जीवाला सांगत आहेत. तर ते पूजन म्हणजेच आनंद दत्त मालकाचे स्मरण, चिंतन, मनन, ध्यास, निज ध्यास असा तुझ्या मनाला अंतकरणाला जडला पाहिजे. म्हणून प्रेमाने शुद्ध भावाने त्यांची स्तुती कर, कारण ते केल्यामुळे तुला किंवा तुझ्या जीवाला लागलेले 18 दोष नाहीसे होतात. त्यामुळे हा जीव निर्मळ होईल, तो सावध होईल. कारण त्या माया भवसागरात तो बेसावध बेभान होऊन तो स्वतःलाच विसरून गेला की मी कोण, मी कुठून आलो, मी कर्मभूमीला येण्याचा उद्देश काय, कारण काय आणि मला इथं यायचं, मला इथं काय करायचंय व मी इथं आलोय याचा अर्थ मला परत जावयाचे आहे, तर ते कुठे? याच प्रश्नाचे उत्तर तू तुझ्या मनाला विचार, असे गुरु महाराज आपणाला सांगत आहेत. कारण हे सर्व कळले तरच तुला पुढची गती कळेल व सावधपणे कोणते कार्य कशा प्रकारे करावे व या 84चा फेरा कसा चुकवावा हे गुरु महाराज तळमळीने सांगतात मायबाप हो. कारण की ही कारण की मायबाप हो, त्यांनी या ज्ञान जीवाचा अंगीकार केला आहे हो व या जीवाला शेजारी बैसून निज नाम दिलेलं आहे व तेच नाम तू सदा सर्वदा स्मरण चिंतन मनन भजन करीत राहा व करता करता तुला तुझ्या मनाला ध्यास निज ध्यास लागला पाहिजे की तू मी इथला नाही, मी निरालंबीचा रहिवासी, माझं मूळ ठिकाण म्हणून मला आता माझ्या मूळ ठिकाणी परत जायचं आहे व तिथं परत जाण्यासाठी या जीवाला माया देवता प्रपंच अविद्या विद्या या अडथळा येऊ नये म्हणून गुरु महाराजांनी नामाचे शस्त्र दिले आहे. तर ते शस्त्र तू सदा सदा धार लावून ठेव, म्हणजेच चालता बोलता खाता पिता उठता बसता सदा सर्वदा याचंच नामाचं स्मरण कर, त्यामुळे तुझे भवबंध तुटतील व तू अज्ञान भवसागराच्या पैलतीरी जाशील. असे गुरु महाराज बाळगीर महाराज आपल्या सर्वांना या अभंगातून सांगत आहेत मायबाप हो, असं उपदेशित आहेत. व पुढे सांगतात, तुमचे पूर्वीचे माता पिता किंवा आजोबा आजी पंजोबा पणजी असे आपले वाड वडील मंडळी हे सुद्धा याच अज्ञान भवसागरात फिरून फिरून थकले, श्रमले, पण त्यांना काही विश्राम मिळाला नाही, त्यांना काही गुरु महाराजांची भेट झाली नाही. म्हणून ते यमसदनी म्हणजेच यमालयात आपण अज्ञानपणात केलेल्या पापांची यातना भोगत आहेत व ते आपले पूर्वज सुद्धा आपल्याकडे आशेच्या भावनेने पाहत असतात की आता आम्हाला या दुःखातून कोण बाहेर काढणार, म्हणून ती आशा लावून येणाऱ्या पुढील पिढीकडे वाट पाहत असतात. म्हणून गुरु महाराज सांगतात की बाबा, तू जर एक निष्ठ भक्ती पतिव्रत आचरण केलेस तर त्यांना सुद्धा या यातनेतून मुक्त होता येतं किंवा या भगवंत भक्तीच्या जोरावर त्यांना तिथून मुक्ती मिळते व ते पुढच्या गतीला प्राप्त होतात, असे गुरु महाराज आपल्याला सांगत आहेत मायबाप हो. कारण मायबाप हो, आपल्याला आपण केलेल्या प्रेम भाव पूर्ण भक्तीला पाहून अविनाशी आनंद दत्त प्रभूंची आपल्याला भेट झाली तर आपले पूर्वीचे 21 पिढींचा किंवा कुळांचा उद्धार होतो व पुढील 21 पिढी या ज्ञानभवसागरात अडकत नाहीत, हे सुद्धा मुक्त होतात, असे गुरु महाराज बाळगीर महाराज किती प्रेमाने सांगत आहेत बघा हो मायबाप हो. पितर जय घोष करीती निरंतर, धन्य वंशी पुत्र कुळ दीपक. मायबाप हो, गुरु महाराज आपल्याला सद्गदित अंतकरणाने प्रेमळ वाणीने आनंदाने असे सांगतात की तुम्ही जर अशी सात्विक आंतरिक गुरुभक्ती करून त्या निर्गुण निराकार अविनाशी अशा आनंद दत्त प्रभूंची तुम्हाला भेट झाली तरच तुम्ही, नाहीतर नाना योनीमध्ये तुमचे पूर्वज अडकून पडलेली असतात, त्यांना सुद्धा तुमच्या सेवेमुळे मुक्ती मिळते असे गुरु महाराज सांगतात व त्यांना या अनंत पाप कर्मापासून मुक्ती मिळाल्यामुळे ते आनंदित होतात व अंतर्भावूक होऊन त्या सद्भक्ताला, आपल्या पिढीतल्या वारसाला धन्यवाद करत असतात किंवा आशीर्वाद देत असतात व त्या या जीवाचा जयघोष करतात. कारण आम्हाला साधता आलं नाही, ते माझ्या पिढीतल्या मुलाला साधलं, त्यामुळे आमचं सर्व वंश कुळ मुक्त होऊन आनंदधामी पावलं, म्हणून ते या जीवाचं सारखं परत परत जयघोष स्तुती करीत असतात व त्याला आमच्या कुळाचा उद्धार केला तो मुळे तो त्या कुळाचा कुलदीपक आहेस असं वर्णन करतात व ते सर्व आनंदाने आपल्या निजधामी निरालंबी पोहोचतात. असे बाळगीर महाराज आपल्या सर्व जणांना या भवसागरात, या ज्ञानसागरात, या प्रपंचरूपी माया सागरात त्या जीवाला उपदेश करत आहेत आणि शेवटी या जीवाला सांगतात, मी तुझ्या अंगीकार करून तुला नामदान केलं आहे, त्याचं काय फायदा करून घे, त्याचाच फायदा करून घे, त्याला वाया जाऊ देऊ नको, कारण हा नरदेह पुन्हा पुन्हा नाही मिळणार, म्हणून या संधीचं सोनं करून घे. व पुढे सांगतात, बाळगीर स्वामी म्हणे बापूजी सावध, घोणी आनंद स्मरे वेगी. मायबाप हो, किती गुह्य गुपित सांगितले आहे ते बघा. बाळगीर महाराज आपल्या पटशिष्याला बापूजी पाटलांना व तुम्हा आम्हा सर्वांना सावध करून सांगत आहेत. कारण मायबाप हो, या जीवाला अज्ञानरूपी अविद्या मायेची झोप लागली व तो त्यामध्ये गाढ झोपी गेला. तो स्वतःलाच विसरून गेला की मी कसा शुद्ध स्वरूप आत्मस्वरूप होतो हेच तो विसरला व अविद्या मायेच्या विद्या मायेच्या मध्ये तो पडून भुलला आणि तो शुद्ध होता तो मलिन झाला, म्हणून तो अज्ञान झाला व बेसावध होऊन माया भवचक्री फिरू लागला. म्हणून बाळगीर स्वामी अज्ञान जीवाला अंगीकार करून त्या जीवाला सावध करतात. ते नामदान देऊन त्या नामामध्ये लीन होऊन राहा, मग्न होऊन राहा. आनंद दत्त नाम हीची थोर थोर, कारण तुला दिलेले हे नाम कोणाचे आहे? आनंदाचे. म्हणून त्या अंतकरणात, तुझ्या मनात, तुझ्या बुद्धीत, तुझ्या चित्तात, तुझ्या अंतकरणात हे आनंद दत्त मालकाला पूर्णपणे सामावून घे व त्याच आनंदात आनंदी होऊन आनंदाचे नामस्मरण एक निष्ठ एक चित्त होऊन स्मरण करत राहा. असे सतत निरंतर निशी दिनी आहेर निशी दिवस रात्र तोच नामाचा ध्यास या जीवाला लावून धर, त्यामुळे तुझे जन्म मरण खुंटणार. असे गुरु महाराज बाळगीर महाराज आपल्या पटशिष्याला, आपल्या सर्व अज्ञान जीवाला तळमळीने, अट्टहासाने, प्रेमाने व आवडीने सांगत आहेत मायबाप हो. आणि आपण सर्वजण अत्यंत आवडीने व्याकुळतेने ऐकून घेतलात, श्रवण केलात. आता यावर चिंतन करा, मनन करा, म्हणजे मनाला जीवाला आनंद दत्त नामाचा ध्यास लागेल. हीच सर्व साधू संत मायबापांच्या चरणी परत परत विनंती करतो व समर्थ बाळगीर महाराजांचे अभंग, त्यांचे विश्लेषण मी अज्ञान पामर बालक करू शकत नाही. मी गुरु माऊलींची कृपा ही तर गुरु कृपा आहे, कारण मला निमित्त बनवून आपल्याला सर्वांना ते स्वतः मला सुद्धा परज्ञान अमृत पाजविले. म्हणून मायबाप हो, तुमच्यामुळे मला हा अलभ्य लाभ झाला. म्हणून तुम्हा सर्व संतांच्या चरणी साष्टांग नमन प्रणाम करतो व बोलता बोलता माझ्या वाणीतून काही चूक झालेली असेल आणि ती झालीच आहे असे समजून तुम्ही उदार अंतःकरणाने मला माफ करावे, क्षमा करावे, हीच सर्वांच्या चरणी विनंती करतो. आनंद दत्त मालकांच्या चरणी विनंती करतो व झालेली सेवा गुरु महाराजांच्या चरणी समर्पित करतो व सर्वांना आनंद आवडीने प्रेमाने आनंद देवदत्त, आनंद देवदत्त, आनंद देवदत्त. सद्गुरु महाराज की जय. अत्री ऋषी अनुसया माई की जय. आनंद अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त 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 दत्त. समर्थ बाळगीर महाराज की जय. गुरुवर्य गंगागिरी महाराज की जय. गुरुदेव श्री दत्तगिरी महाराज की जय. आनंद देवदत्त, आनंद देवदत्त, आनंद देवदत्त.